मागच्या चार तारखेला माझा पक्षप्रवेश हा भारतीय जनता पार्टीमध्ये होणार होता, परंतु आदरणीय खासदार नारायणरावजी राणे यांची तब्येत बिघडल्यामुळे आणि ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संवेदनशील परिस्थितीमुळे हा पक्षप्रवेश पुढे ढकलला होता. आजचा माझा पक्षप्रवेश हा होणार होता, परंतु काल प्रदेश कार्यालयावरनं मला निरोप आल्यामुळे तुमचा पक्षप्रवेश शंभर टक्के होणार आहे, फक्त अजून दोन दिवसानंतर होणार आहे अशा पद्धतीने मला काल सांगितलं होतं. परंतु राजापूरपासून सिंधुदुर्गापासून माझ्याकडे लोक आलेली होती आणि मग जाणं क्रमप्राप्त होतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी सगळ्या लोकांना घेऊन ह्या ठिकाणी येतो. तर मी आल्यानंतर तुम्हाला कधी पक्षप्रवेश करून घ्यायचा आहे हा पार्टीचा निर्णय होईल. त्यामुळे मला माहिती होतं की आज माझा पक्षप्रवेश होणार नाही, तरी देखील मी ह्या सगळ्या लोकांना ह्या ठिकाणी घेऊन आलो आहे. याच्या मागचं कारण एकच आहे की असे अनेक लोक म्हणत होते राजकारणातले की vaibhav khedekar म्हणजे कोकण नव्हे आहे, तर त्यांनी आज ते पाहावं या ठिकाणी कोकण किती माझ्या पाठीमागे उभा आहे आणि म्हणून हे दाखवण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि यापूर्वीपासूनच ज्या वेळेला फडणवीस साहेबांचं मी काम बघितलेलं आहे, प्रदेशाध्यक्षांनी मला त्या ठिकाणी कुशल संघटन मला देऊ केलेलं आहे किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करणार आहे आणि नितेशजी राणे साहेब हे आमचे कोकणचे आहेत, यांचं पाठबळ असल्यामुळे मी यापूर्वीच पक्षाचं काम मी सुरू केलेलं आहे. त्यामुळे औपचारिकता आजची होती, तर मला वाटतं ती औपचारिकता कधी यापुढे होऊ होऊ शकेल असं मला वाटतंय. माझं पक्षाचं काम आता इथपासून सुरू झालेलं आहे असं मी या ठिकाणी सांगतो आहे. आणि आजच्या आजच्या आमचे माजी आमदार दळवी साहेब आहेत, माजी आमदार विनयजी नातू आमचे कोकणचे आहेत, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आणि दरेकर साहेब आदरणीय प्रवीण दरेकर हे देखील कोकणचे आहेत, यांच्या सांगण्यावरून आता मी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण या साहेब यांनी आम्हाला प्रमुख लोकांना डोंबिवली येथे बोलवलेलं आहे. मी तिथे जातो आहे, कदाचित त्या ठिकाणी चांगली तुम्हाला आनंदाची बातमी या ठिकाणी मिळू शकेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
काही कारण आत्तापर्यंत सांगण्यात आलेलं आहे का? कारण दोन वेळा असं झालेलं आहे. आता रवींद्र चव्हाण आपण भेटणार आहात तर ते सांगतील काय नेमकं, पण काही दबाव वगैरे आहेत का वरून, ज्या पक्षातून तुम्ही आले त्यांच्या काही इतर काही दबाव वगैरे आहेत?
नाही, असं काय मला सांगता येणार नाही. मी काय आमदार नव्हे, मी काय खासदार नव्हे, मी साधा गल्लीतला कार्यकर्ता आहे. आता माझ्या जर समजा पक्षप्रवेशाला असं काय होत असलं, मला वाटतं ही विरोधकांची मला वाटतं किंवा घाबरले असावे किंवा विरोधकांनी द उरात धडकी भरली असावी. मी साधा काय गल्लीतला कार्यकर्ता, मी काय मोठा कार्यकर्ता नाही, परंतु निश्चित एवढं आहे की भारतीय जनता पार्टी आणि vaibhav khedekar भविष्यामध्ये या सगळ्या जुन्या लोकांना घेऊन त्या ठिकाणी या कोकणामध्ये कमळ फुलण्याचं काम आम्ही करू. ज्या पद्धतीने मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम या ठिकाणी वीस वर्ष केले, त्यापेक्षा दुपटीनं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम करीन आणि या कोकणामध्ये जास्त.